कन्सिडर करतो. ओके, ठीक आहे. आवाज येतोय? हा, चला, खालीलपैकी कोणते विधान बरोबरीचे आहे हे आपल्याला चेक करायचं. चला बघा, अ, बघा पर्याय दिलेले आहे, तर तुम्हाला असा एक क्वेश्चन येतो, विधान पण चेक करायचे, तर अ, असा पण प्रश्न येतो, तर आपल्याला जमला पाहिजे समजा. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो बघा, खालीलपैकी कोणते विधान बरोबरीचे आहे, बरोबर. तर बघा, पर्याय क्रमांक एक वाचायचा. चला बघा, शून्य ही संख्या विषम संख्या आहे, बरोबर. शून्य ही विषम संख्या आहे. बघा, शून्य विषम संख्या आहे का? चला बोलायचं सगळ्यांनी, आहे का नाही? आहे का नाही? नाही, शून्य विषम संख्या सम संख्या आहे.
नाही.
हा तर गलत ऑप्शन आहे, बरोबर. शून्य ही सम संख्या आहे, ठीक आहे, हा बरोबर. शून्य ही अ, सम संख्या आहे. शून्य ही मूळ संख्या आहे.
सर,
हा, बोल.
तुम्ही हे क्वेश्चन वाटून दिलते.
हो, पण हे मलाच होता ना रे.
हा.
हम्म, कळलं, ठीक आहे, हा मलाच होता, ठीक आहे. तर शून्य ही मूळ संख्या आहे का? नाहीये. शून्य मूळ संख्या नाही. शून्य ही विषम संख्याही नाही आणि सम संख्याही नाही, पण आहे ना समसंख्या आहे पण विषम संख्या नाही. ओके, तर हा पण ऑप्शन चुकीचा आहे, बरोबर. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे तुमचं करेक्ट उत्तर आहे. ओके, तर तुम्हाला एक्झाम मध्ये असे चार असे गोल असे मध्ये ओ एम आर म्हणतो आपण याला, तर आपल्याला काय करायचं आहे इथे तुम्हाला गिरवायचं, मस्त छानपैकी गोल करायचं, काळे करायचं वर्तुळ. ओके, चला ठीक आहे. ऑप्शन आता बघा दुसरा प्रश्न, आता दुसरा प्रश्न कोण कोणाला दिलता बाबा, आता बोला.